मुजाहिद अहमद शकील अहमद, वय 43, राहणार मालेगाव, हे दुपारी 2:30च्या सुमारास सिनेमॅक्स थिएटरसमोर मोबाईलवर बोलत असताना वार्गमॅन मोटरसायकल, जिचा क्रमांक MH 41 BG 8120 वर 18-19 वर्षाचे दोन मुले भरधाव वेगाने आले आणि मुजाहिद अहमद यांचा 15,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल हिसकावून गाडीवर पळून गेले. अशाच प्रकारची घटना आशुतोष बाळू ढुरे, वय 23, या युवकाबरोबर लोढा मार्केटच्या समोर घडली. पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 41 BN 3525 वर दोन इसम आले आणि आशुतोष ढुरे यांच्या हातातील 30,000 रुपये किमतीचा ॲपल कंपनीचा आयफोन मोबाईल जबरीने हिसकावून मोटरसायकलवर पळून गेले. दोन्ही फिर्यादीच्या फिर्यादीवरून छावणी police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 14/2024 भादवी कलम 392 34 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. त्याचप्रमाणे कॅम्प police स्टेशन येथे देखील अशाच प्रकारचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या संदर्भात police अधीक्षक नाशिक ग्रामीण शहाजी उमाप यांनी गंभीर दखल घेत गुन्हा उघड करण्याबाबत आदेशित केले. सदरबाबत अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती यांनी गुन्हा उघड करण्यासाठी मार्गदर्शन करत छावणी police स्टेशनचे police निरीक्षक श्री शेगर यांना आरोपीचा लवकरात लवकर शोध घेण्याबाबत सूचना केल्याने police निरीक्षक शेगर यांनी police उपनिरीक्षक श्री भगवान कोळी यांना छावणी police स्टेशन येथे गुन्हे शोध पथकासह तात्काळ तपासाच्या हालचाली सुरू करून दोन्ही गुन्ह्यातील 5 आरोपी यांची नावे यशोदीप विजय खरे वय 19, राहणार पंचशील नगर मालेगाव कॅम्प, समाधान श्रावण खैरनार वय 19 वर्ष, सुनील नंदू पगारे वय 24 वर्ष, दोन्ही राहणार अजंग तालुका मालेगाव, राहुल संजय खैरनार वय 21 वर्ष, राहणार काष्टी तालुका मालेगाव, तुषार अप्पा मोहिते वय 19 वर्ष, राहणार पंचशील नगर. त्याचप्रमाणे एक विधी संघर्ष बालक अवघ्या 3-4 तासातच पकडून त्यांच्या मुसक्या आवळल्या आणि त्यांच्याकडून गुन्ह्यातील मोबाईल व गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकली जप्त केल्या. या आरोपीकडून पोलिसांना 16 मोबाईल सापडले. पोलिसांच्या या कामगिरीबद्दल police अधीक्षक नाशिक ग्रामीण शहाजी उमाप, अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक police अधीक्षक कॅम्पचे सूरज गुंजाळ, सहाय्यक police अधीक्षक श्री सूर्यवंशी यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. सदर कारवाई छावणी police स्टेशनचे police निरीक्षक RV Shegar यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक भगवान कोंडू कोळी, police उपनिरीक्षक Sachin Chaudhari, police head constable Sharad Bhushnar, police head constable Bharat Gangurde, police Naik Prasad Desale, police Naik Kailas Chotmal, police Naik Shantilal Jagtap, police Naik Vilas Bagade, police Naik Kiran Patil, police शिपाई संदीप राठोड, police शिपाई राम निसाळ यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास police उपनिरीक्षक भगवान कोळी व police उपनिरीक्षक सचिन चौधरी हे करत असून गुन्ह्यातील आरोपी हे police कस्टडी रिमांडमध्ये असताना त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून विचारपूस केली असता त्यांच्याकडनं आता 16 मोबाईल तर मिळाले, पण अजूनही गुन्हा उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे. तसेच पोलिसांकडून सर्वसामान्य जनतेला आवाहन करण्यात येते की ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत किंवा चोरी झालेली असेल अशांनी त्यांच्या मोबाईलच्या बिलसह छावणी पोलिसात संपर्क साधून आपली ओळख पटवून तिथे आपला मोबाईल आहे का बघून घ्यावे. छावणी police स्टेशनच्या या कारवाईबद्दल नागरिकांमध्ये नक्कीच समाधान व्यक्त करून नागरिक त्यांचे अभिनंदन करत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी malegaon विभागीय संपादक हरीश मारू.
police स्टेशन छावणीच्या अंतर्गत मागील आठवड्यामध्ये मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने सिनेमॅक्स थिएटरच्या समोरचा एक गुन्हा आहे, मोबाईल चोरीचा गुन्हा आहे, लोढा कॉम्प्लेक्स समोरचा एक मोबाईल चोरीचाच गुन्हा आहे आणि कॅम्प police स्टेशनच्या हद्दीतला सुद्धा एक गुन्हा आहे. या तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या मध्ये तीन वेगवेगळे मोबाईल गेले होते. तिन्हीमधील दाखल गुन्ह्यांच्या संबंधाने छावणी police स्टेशनच्या स्टाफने अतिशय शिताफीने तात्काळ हालचाल करून तिन्ही गुन्ह्यातील वेगवेगळे आरोपी, प्रत्येक गुन्ह्यामध्ये दोन दोन आरोपी आहेत, असे एकूण 6 आरोपी आणि 3 मोटरसायकल जे त्यांनी गुन्हा करताना वापरल्या होत्या त्या निष्पन्न करून आरोपीला अटक केली आहे, मोबाईल जप्त केले आहेत. त्या आरोपितांकडे अजून सखोल विचारपूस केली असता त्याच्यामध्ये एकूण 16 मोबाईल छावणी पोलिसांनी हस्तगत केले आहेत. त्यापैकी 3 मोबाईल हे त्या 3 गुन्ह्यातील फिर्यादींचे आहेत आणि इतर 13 जे मोबाईल आहेत त्यांचे मालक अजून आम्हाला निष्पन्न होणे बाकी आहे. सदरच्या घटनाक्रमाच्या अनुषंगानं ज्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांबद्दल सारखी चर्चा होत होती, आता आम्हाला कुठेतरी खात्री वाटत आहे की एक मोठी गँग आम्ही पकडलेली आहे आणि यातील आरोपितांची जर बॅकग्राऊंड बघितलं तर ते सर्व मध्यमवर्गीय कुटुंबातील मजुरीच्या वर्गातील मजुरी कामकाज करणारे या स्वरूपाचे आहेत. आम्ही सर्व आरोपितांचे बॅकग्राऊंड देखील तपासले आहे आणि या आरोपितांच्या माध्यमातून इतर सुद्धा गुन्हे अजून उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि असे काही अजून नवीन आरोपी मिळाले तर आम्ही त्यांना देखील लगेच अटक करणार आहोत.
तर ज्या पद्धतीने शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मोटरसायकल चोरीचं प्रमाण घडलेलं आहे आणि ठराविक police ठाण्यांमध्येच कारवाई होतात, परंतु 9 police ठाण्यांमध्ये, शहरात असे 9 police ठाण्यांमध्ये कुठेही कारवाई होताना मात्र दिसत नाही.
बरोबर आहे. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये गुन्हे दाखल झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण तपास करतो त्याच्यामध्ये हा एक अनुभव आहे की बरेचदा गुन्हा लेट तक्रारदाराकडून दाखल केला जातो आणि काही वेळेला एखादी गँग असते, ती गँग मिळाली की त्याच्याकडून एकच मोटरसायकल न मिळता अनेक मोटरसायकल मिळतात आणि त्याच्यामुळे कधी कधी त्याला वेळ लागतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.